Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठाणे लोकसभेचे खासदार संसद रत्न naresh Mhaske हे मीरा रोड रेल्वे स्टेशनवरती आहेत आणि रेल्वेची सुरू असलेली कामे याचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. भाईंदर रेल्वे स्थानक ते मीरा रोड रेल्वे स्थानक यांनी या स्थानकादरम्यान खासदार संसदरत्न naresh Mhaske यांनी आता रेल्वेने प्रवास केलेला आहे. सर्व रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुखकर कसा होईल, जी विकास कामे सुरू आहेत त्यांना गती मिळण्यासाठी आपण बघू शकतो हा खासदारांचा पाहणी दौरा. या दरम्यान आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात रेल्वेचे कर्मचारी, एक अधिकारी आपल्याला पाहायला मिळतात आणि संपूर्ण हा पाहणी दौरा खासदार naresh Mhaske यांचा आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात मीरा रोड रेल्वे स्थानकावरती विकास कामे सुरू आहेत. या विकास कामांचा आढावा खासदार naresh Mhaske घेत आहेत आणि हा पाहणी दौरा आहे. या पाहणी दौऱ्यादरम्यान अधिकारी असतील, रेल्वे प्रवासी असतील यांच्याशी संवाद साधून त्यांना उद्भवणाऱ्या समस्या, त्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत लवकरात लवकर ही विकास कामे पूर्ण करण्याचे आपण बघू शकतो सूचना या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून देण्यात येतात. लिफ्ट असेल, एस्केलेटर असेल, येतात. महत्त्वाचं म्हणजे भाईंदर रेल्वे स्थानकावरती मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी सार्वजनिक शौचालयाच्या तक्रारी केल्या होत्या. त्याच्यानंतर आता मीरा रोड रेल्वे स्थानकावरती असणाऱ्या सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेचा आढावा खासदार घेणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे भाईंदर ते मीरा रोड या स्थानकादरम्यान खासदारांनी स्वतः रेल्वेने प्रवास केलेला आहे आणि आता मीरा रोड रेल्वे स्थानकावरील शौचालयाचा ते आढावा घेणार आहेत, स्वच्छतेचा आढावा घेणार आहेत आणि रेल्वे प्रवाशांच्या ज्या ज्या सूचना असतील त्या ऐकून घेत इथे आपण बघू शकतो सर्व रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना खासदारांच्या माध्यमातून सूचना देण्यात येतात.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येणारी लोकल एक वाजून चाळीस मिनिटांनी दादर करिता पंधरा डब्यांची जलद लोकल आहे. ही लोकल बोरिवली ते अंधेरी, अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही. प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आने वाली लोकल एक बजकर चालीस मिनट की दादर के लिए पंद्रह डिब्बों की जलद लोकल है. यह लोकल बोरीवली से अंधेरी, अंधेरी से बांद्रा, बांद्रा से दादर के बीच किसी भी स्थानकों पर नहीं रुकेगी.
रेल्वे स्थानकावरती जे सार्वजनिक शौचालय आहे त्याच्या स्वच्छतेचा आढावा आता खासदार घेत आहेत.
आज मैं आया इसीलिए साफ सफाई है क्या?
नहीं सर, साफ रहता है, साफ
हाँ, इतना
साफ रहता है हमेशा, बहुत अच्छा है.
फिर आपको ए बुके ला, इनको बुके दे दो. ए बुके ला, बुके दे दो.
यानी एक दिन में इतना साफ नहीं होता.
ए बुके लाओ, बुके लाओ, इनको बुके देंगे. साफ सफाई अच्छी. हाँ, कौन सा भी रहेगा ना, कॉल लेके और बुके देगा. अरे हम लोग टीका टिप्पणी करते हैं, जो अच्छा काम करते हैं उसका सत्कार भी करेंगे.
भारत कर रहा है सम्मान महाराष्ट्र.
वहाँ बाहर करेंगे कि यहाँ करेंगे?
इधर
इधर आइए.
स्वच्छता अभियान से बढ़ के कोई मूवमेंट नहीं.
ये देखो, हम लोग काम नहीं करेंगे तो आपको डांटेंगे भी, काम अच्छा करेंगे तो आपका स्वागत भी करेंगे.
हाँ बिल्कुल. नहीं नहीं,
और अच्छा मुझे, लेकिन मैं आया इसीलिए क्लीन नहीं है ना, हर टाइम क्लीन रहता है ना. हाँ
एक दिन में इतना क्लीन नहीं हो सकता कहता पीड़ा जितना पड़ जाता है, आप कितना भी साफ करता है.
हाँ ठीक है. तो अच्छा काम किया, आपका नाम है नरेश प्रसाद. अच्छा काम नहीं, राइट चालू है. अच्छा काम किया इसलिए मैं आपको यही टॉयलेट में आपका सत्कार करता हूँ. ऐसा ऐसा ऐसा
अच्छा.
ये मेन सबसे टॉयलेट अच्छा है. दस करोड़ का फाइन रहेगा, उसका टाइम टू टाइम अच्छा नहीं रहता, तो क्या फायदा है? बराबर ना? वो स्टेशन मास्टर है, अच्छा काम कर रहा है, बहुत क्लीन है, इसलिए इसका सत्कार मैं कर रहा हूँ.
चल चल चल
अच्छा काम किया उसका सत्कार मिल जाए.
अभी नॉर्मल डेट्स आने का
इधर का बहुत इधर का इश्यू बहुत आता है, दो नंबर तीन नंबर ये इधर की जो पब्लिक है ना, वो उड़ी मार के ऐसा इधर से चढ़ के ऊपर जाते हैं.
तुम्हाला बाईट घ्यायची का?
कभी चार नंबर की गाड़ी दो नंबर की ऐसे.
तो अभी ये लोगों को भी समझना चाहिए. अभी स्टेशन मास्टर उसके पीछे तो नहीं घूमेगा, बेचारा उसके पीछे नहीं घूमेगा. अभी लोगों को समझना चाहिए, एक्सीडेंट हो, हो जाएगा तो फटल होता है, मर जाता है. तो अपन लोगों को बताने की कोशिश करेंगे, लेकिन उसके पीछे रेलवे का कोई ऑफिसर खड़ा रह के पीछे नहीं लगेगा.
मराठी.
वो तो मेरे को भी सर मालूम है, मैं पैंतीस साल से रेल लाइन में जुड़ा हुआ हूँ, तो मेरे को आइडिया है सब.
हाँ हाँ हाँ, तो अभी क्या लोगों को अपन लोगों को बताने का कि बाबा ऐसा मत करो, वैसा मत करो, लेकिन हाँ
मगर वो क्या है,
बगल में ब्रिज
ब्रिज बनने से बावजूद भी ऐसा होता है क्रॉसिंग. और वो क्या है,
लोगों में देखो जागृति होना चाहिए. आप क्या करो, सुनो सुनो, दो
जितना भी अपन लोग करता है ना सर, वो
घूम रहने दो ना.
चार बोर्ड लगाओ, दो चार बोर्ड लगाओ कि ऐसा मत करो, बोर्ड लगाओ कि ऐसा मत करो, आपकी जान जोखिम में मत डालो, बोर्ड लगाओ.
सुनते नहीं है.
अरे अलाउन्स कोण करणार?
पहले मराठी में ले रहे हैं ना, मराठी में ले रहे हैं पहले.
साहेब, दौरा केलेला आहे. महत्वाचं म्हणजे शौचालयाची पाहणी केली आणि शौचालय सुंदर होतं. या दरम्यान आपण जे स्टेशन मास्तर आहेत त्यांचा सत्कारही या ठिकाणी केलेला आहे.
हे बघा, भाईंदर आणि मीरा रोड गेल्या महिन्याभरात डी आर एम असेल, जी एम असेल, त्यांच्याकडे आम्ही सातत्याने मीटिंग घेतोय आणि त्या मीटिंगमध्ये बऱ्याचशी कामं जी पेंडिंग होती त्या कामाला गती देण्याचे आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि कामं फास्ट जलद गतीने सुरू झालेली आहेत. मग एक्सेलेटर असतील, लिफ्ट असतील, कॉन्ट्रॅक्टर काही काम करत नव्हता, जी एमकडे तक्रारी करून आम्ही या सगळ्या कामाला गती दिलेली आहे. आज आम्ही या स्टेशनची पाहणी करतोय. भाईंदर स्टेशनवरती टॉयलेटची अवस्था बिकट होती. कामं जी जलद गतीने सुरू आहेत, परंतु टॉयलेटचा लोकांचा प्रॉब्लेम होता. काही वेश्या व्यवसाय असेल, काही तृतीयपंथी लोके असतील, त्यांचा भाईंदर स्टेशनला त्रास होता. आम्ही सी पी साहेबांशी बोललो, आर पी एफशी बोललो, त्यांना कारवाई करायला सांगितलेलं आहे. आणि आता आम्ही मीरा रोड स्टेशनला आलो आहे आणि मी अचानकपणे टॉयलेटला भेट दिली. टॉयलेट स्वच्छ टॉयलेट आहे, साफसफाई आहे. आम्ही अधिकाऱ्यांना जर काम केलं नाही तर ओरडत असू, शिव्याशाप देत असू, तर चांगलं केलं, चांगलं काम करत असेल तर त्यांचं कौतुकही करायला पाहिजे, सन्मानही करायला पाहिजे. म्हणून मी आमच्या या स्टेशन मास्तर आहेत, त्यांचं नाव आहे naresh प्रसाद, यांचा मी त्या ठिकाणी सत्कारही केला. शेवटी ही माणसं आहेत, रेल्वे लाखो लोक दिवसाला प्रवास करत असतात, काम करण्याकरता रात्रीची वेळ दोन तीन तासाची वेळ असते, त्यातून ही लोकं काम करत असतात आणि चांगलं काम करतो त्याचं कौतुक करायला पाहिजे, म्हणून त्यांचा आम्ही सत्कार केलेला आहे. बरेचसे विषय मार्गी लागलेले आहेत, कामं फास्ट सुरू आहेत, आणखी त्याला गती देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे.
सर, हिंदी में. सर, आपण मीरा भाईंदरमध्ये आप आए तो क्या विषय आप?
देखो, गए दो महीने से हम लोग ये मीरा भाईंदर रहेंगे, मीरा रोड स्टेशन रहने दो, यहाँ जो काम चल रहा था वो संथ गति से काम चल रहा था. एक्सलेटर के प्रॉब्लम्स थे, लिफ्ट के प्रॉब्लम्स थे और काम में गति नहीं थी. उसको पीछे लग के हम लोगों ने जी एम के साथ मीटिंग ली, डी आर एम के साथ मीटिंग ली, हमारा शिवसेना का पदाधिकारी हम लोग सब वहाँ गए थे. मीटिंग लेके हम लोगों ने वो प्रॉब्लम काम जलद गति से शुरू हुआ है. आज स्टेशन देखने के लिए आए हम भाईंदर स्टेशन गए, भाईंदर स्टेशन में लोगों से मिले, उनकी दिक्कतें क्या है हम लोगों ने पूछा, तो उनका एक्सेलेटर के बारे में कुछ जो पेंडिंग काम चालू है जलद गति से काम करने के लिए हम लोगों ने बोला है. टॉयलेट का प्रॉब्लम था, टॉयलेट के बारे में हम लोगों ने डी आर एम से बात की, दस दिन में वो टॉयलेट की सुधारना होना चाहिए. हम लोगों ने वहाँ वेश्या व्यवसाय, तृतीयपंथी लोगों को तकलीफ होती है, हम सी पी से बात किए, हम आर पी एफ से बात की और उसके ऊपर भी जल्दी उसके ऊपर का उपाय हम लोग निकलेंगे. और अभी ये मीरा रोड स्टेशन पे आए, मैं वहाँ टॉयलेट में जाके देखा तो टॉयलेट साफ सुथरा था, क्लीन किया था. अगर हम अधिकारियों को काम नहीं करेंगे तो गाली देंगे, टीका टिप्पणी करेंगे, तो अच्छा काम करेंगे तो उनका स्वागत भी करना चाहिए. इसीलिए टॉयलेट की साफ सफाई अच्छा है ये टॉयलेट की, तो इसीलिए मैं स्टेशन मास्टर का वहाँ मैं सत्कार किया, क्योंकि वो भी आदमी लोग हैं, लाखों लोग ये स्टेशन पे यातायात करते हैं, तो वो भी लोड रहता है, दो तीन घंटा उनको काम करने को मिलता है, लेकिन काम अच्छा होना चाहिए, लोगों को अच्छी फैसिलिटी मिलना चाहिए, इसके पीछे का राज है.
रुको ना. हाँ हाँ, रॉ वीडियो चाहिए सबको, सब.
पहले मेरे को, फिर तुम्हारे सब.
खासदारांचा पाहणी दौरा आपण बघू शकतो सुरू आहे आणि विविध विकास कामांचा आढावा, रेल्वे स्थानक परिसरात जी कामे सुरू आहेत त्यांना गती मिळावी, रेल्वे प्रवाशांचा प्रवास आणखीन सुखकर व्हावा यासाठी आपण बघू शकतो हा दौरा खासदार naresh mhaske यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि दरम्यान आपण बघू शकतो.
अरे मुझे ना विजुअल्स किसके पास है?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.